नमस्कार. रोहित वेमुला आत्महत्या प्रकरणाचं क्लोजर झाल्याची बातमी कालच्या वर्तमानपत्रांमधनं आलेली आहे. त्याच्या आत्महत्येला प्रवृत्त करणारे कोण असा कुठलाही पुरावा न सापडल्यामुळे हे क्लोजर झालेलं आहे, ते फाईल बंद झालेली आहे. त्या फाईलमध्ये त्या सगळ्या बातमीत असंही म्हटलेलं आहे की रोहित वेमुला हा दलित नव्हता, हा ओबीसी होता. त्याच्या आईनं जातीचा खोटा दाखला काढला आणि त्याला दलित म्हणून घोषित केलं गेलं. मग जातीचा खोटा दाखला काढणं हा देखील गुन्हा आहे, हा त्या महिलेवर टाकला का गुन्हा, हा प्रश्न आहे, येतो हा प्रश्न. मुळामध्ये हा सगळा विषय काय आहे, कुठून सुरू झाला हे तपासणं गरजेचं आहे. कारण त्यावेळेला ही हत्या आत्महत्या त्यानं सतरा जानेवारी दोन हजार सोळा या दिवशी केली आणि दुसऱ्या दिवशीपासून आरडाओरडा सुरू झाला, एका दलित विद्यार्थ्यानं आत्महत्या केली, दलित विद्यार्थ्यानं आत्महत्या केली. एखादा विद्यार्थी, मग तो कुठल्याही जातीचा असो, तो दलित असो, नाहीतर ओबीसी असो, नाहीतर खुल्या प्रवर्गातला असो, पण एखादा होतकरू विद्यार्थी हा जेव्हा आत्महत्या करतो तेव्हा तो क्लेशदायक विषयच असतो. संपूर्ण देश हळहळला या बातमीमुळे. पण आपल्या देशामध्ये अशी काही मंडळी आहेत की ज्या मंडळींना अशा सगळ्या घटनांमध्ये आपला नॅरेटिव्ह पुढे सरकवण्याचं, आपला खोटेपणा पुढे सरकवण्याची एक संधी दिसते आणि ती संधी ते बरोबर काढतात. काय आरडाओरडा झाला, एक दलित विद्यार्थी मेला, दलित विद्यार्थ्याने आत्महत्या केली आणि मग त्या निमित्तानं मोदी सरकारवर शिंतोडे उडवा, संघावर शिंतोडे उडवा, हिंदू समाजावर शिंतोडे उडवा, व्यवस्थेच्या विरोधात आरडाओरड करा. ही सगळी संधी आपल्याला मिळाल्याचा आनंद हा या सगळ्या घटनेतून दिसून येतो. हे विशेषतः साम्यवादी लोक आहेत जे अशा प्रकारच्या घटनांचा आपल्या नॅरेटिव्हसाठी उपयोग करून घेतात. रोहित वेमुला हा हैदराबाद युनिव्हर्सिटीत शिकणारा एम एस सीचा विद्यार्थी होता, होतकरू होता. पण मुळातनं सगळी घटना काय झाली ती तपासली पाहिजे, कारण अनेक गोष्टी या दाबल्या गेल्या, त्याची चर्चा होऊन दिली गेलेली नाही आणि मोठा आरडाओरडा मग स्वतःला पुरोगामी म्हणणाऱ्या मीडियामधून देखील रोहित वेमुला या दलितानं आत्महत्या केली एवढ्याच विषयावर आरडाओरड केला, पण नेमकं घडलं काय याच्यावर चर्चा घडवून आणल्या नाहीत. हा विषय ज्याला म्हणतात थंड्या बस्त्यात टाकलं, बॅकस्टेजला टाकलं, मागे टाकलं, कोल्ड शोल्डरिंग केलं, असे अनेक शब्द त्याच्यासाठी वापरले जातात.
मुळामधली घटना तपासली पाहिजे. याकूब मेमनच्या फाशीवरनं हा सगळा विषय सुरू झालेला आहे. याकूब मेमनला कोर्टानं फाशीची शिक्षा सुनावली. हा दहशतवाद्यांना आर्थिक सहाय्य केल्याचा त्याच्यावर आरोप होता आणि मग या आरोपामुळे कोर्टानं त्याला फाशीची शिक्षा सुनावली. कोर्टाच्या या निकालानुसार दिनांक तीस जुलै दोन हजार पंधरा या दिवशी याकूब मेमनला फाशी दिली गेली. या फाशीच्या निषेधार्थ आंबेडकर स्टुडंट्स असोसिएशन या विद्यार्थी संघटनेनं हैदराबाद युनिव्हर्सिटी कॅम्पसमध्ये निषेधाचा कार्यक्रम केला. बघा, कोर्टाच्या निर्णयाचा निषेध हे लक्षणीय विषय आहे. त्या निषेधाच्या कार्यक्रमात त्यांनी काय काय केलं? त्यांनी तिथे याकूबच्या आत्म्याच्या मुक्तीसाठी किंवा त्याच्याकडे आत्म्याची मुक्ती नाही, पण त्या निमित्तानं त्यांनी नमाज पढला, तिथे घोषणा दिल्या, याकूब हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है, कितने याकूब मारोगे, हर घर से याकूब निकलेगा, अशा घोषणा दिलेल्या आहेत. आता या घोषणा कोणाच्या विरोधात होत्या? सैन्यानं त्याचा एन्काउंटर केला का? नाही केला. एखाद्या सुरक्षा दलानं त्याचा एन्काउंटर केला का? नाही केला. विरोधी विचाराच्या संघटनांच्या गुंडांनी त्याला मारलं का? नाही मारलं. तो पोलीस कस्टडीत मेला का? तसंही नाही झालं. त्याला न्यायालयानं शिक्षा सुनावली आणि त्या शिक्षेनुसार फाशी दिली. मग या सगळ्या घोषणा या न्यायालयाच्या विरोधात होत्या का? मग न्यायालयाच्या विरोधात, न्यायालयानं सुनावलेल्या निकालाच्या विरोधात, ज्याच्यामध्ये न्यायालयाला हे कातील म्हणतात, याकूब हम शर्मिंदा है, तेरे कातील जिंदा है, किंवा कितने याकूब मारोगे, म्हणजे न्यायालयानं याकूबला मारलं का, त्याचा खून केला का न्यायालयानं, असा त्याचा अर्थ निघतो का? <clears throat> असाही अर्थ त्याचा निघतो. पण मग हे न्यायालयाच्या निर्णयाच्या विरुद्ध अशा घोषणा देणं हे न्यायालयाचा अवमान <clears throat> हे ठरेल का? हेही तपासलं पाहिजे.
आता हा सगळा निषेध आणि सगळा इथून हा सगळा विषय सुरू होतो. या सगळ्याच्या विरोधात सुशील कुमार नावाचा विद्यार्थी, हा विद्यार्थी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा आला हैदराबाद युनिव्हर्सिटी कॅम्पस युनिटचा प्रेसिडेंट होता, अध्यक्ष होता. त्यानं या सगळ्या निषेध कार्यक्रमाच्या विरोधात, या सगळ्या निषेध कार्यक्रमामध्ये रोहित वेमुला देखील सामील होता, सहभागी होता. त्याच्या विरोधात या सुशील कुमारनं एक फेसबुक पोस्ट लिहिली. त्या फेसबुक पोस्टमध्ये त्यांनी या सगळ्या निषेधाचा निषेध केलेला आहे, घटनेचा निषेध केलेला आहे. मग या सगळ्या लोकांनी, आंबेडकर स्टुडंट्स युनियनच्या लोकांनी सुशील कुमारच्या हॉस्टेलमधल्या खोलीमध्ये जाऊन त्याला मारहाण केली. धाक धपटशा दाखवून त्याला त्याची फेसबुक पोस्ट ही डिलीट करायला लावली सुशील कुमारला. आता या देशामध्ये वाक स्वातंत्र्य आहे, विचार स्वातंत्र्य आहे, आपले विचार प्रकट करण्याचे स्वातंत्र्य आहे. मग हे स्वातंत्र्य सुशील कुमारला सुद्धा आहे. याचा कोण विचार करणार? सुशील कुमारच्या स्वातंत्र्याविषयी चर्चा कोण करणार? पण आपल्या लिबरल, सेक्युलर, पुरोगामी मीडियानं याची चर्चा टाळली, दाबून ठेवली. सगळा आरडाओरडा एका दलितानं आत्महत्या केली या एका मुद्द्यावर सुरू झाला. पण मग सुशील कुमारच्या वाक स्वातंत्र्याचं काय, याचा देखील विचार केला पाहिजे. सुशील कुमारला केलेल्या या मारहाणीमध्ये त्याला जखमा झाल्या. हॉस्पिटलमध्ये त्या सुशील कुमारला भरती करावं लागलं, पण याची कुठेही चर्चा मीडियामध्ये झालेली नाही किंवा हा विषयच दाबून टाकला. अनेक लोकांना ते माहितीच नाही की मुळात प्रकरण इथे सुरू झालं. ही जी हॉस्टेलमध्ये यांनी मारामारी केली, हाणामारी केली, त्याच्याबद्दल त्या हॉस्टेलच्या अधिकाऱ्यांनी यांच्यावर कारवाई केली. या हाणामारीमध्ये रोहित वेमुला देखील होता. मग त्यांच्यावर ॲक्शन घेतली आणि त्यांना रस्टिकेट करण्याचा निर्णय केला. मग या सगळ्या विद्यार्थ्यांनी गयावया केली, आमचं शिक्षण संपून दे, आमचं शिक्षण अर्धवट राहील, आम्ही शिक्षणापासून वंचित राहू. म्हणून मग या सगळ्या पॅनेल जे केलं होतं युनिव्हर्सिटीनं, त्यांनी आपला निर्णय यांची विनंती मान्य करून की तुम्हाला रस्टिकेट नाही करणार, पण तुम्हाला कुठल्याही प्रकारची हॉस्टेलची सोय सुविधा उपलब्ध होणार नाही, हॉस्टेलमध्ये तुम्हाला राहायला मिळणार नाही. आता हॉस्टेलमध्ये राहायला मिळणार नाही याच्यासाठी त्यांनी तिथे धरणं आंदोलन सुरू केलं आणि त्या दरम्यान रोहित वेमुलानं आत्महत्या केली.
त्यांनी आत्महत्या केल्याबरोबर तो दलित होता असं म्हणून आरडाओरड सुरू केली. इथे त्यांना ती संधी दिसली की मोदी सरकारवर शिंतोडे उडवा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर शिंतोडे उडवा, हिंदू समाजावर शिंतोडे उडवा, व्यवस्थेवर शिंतोडे उडवा. म्हणून मी मगाशी म्हटलं की बाकी सगळ्यांना त्याच्या वेदना झाल्या, या डाव्या मंडळींना या सगळ्यामध्ये संधी दिसली. मग यांच्या या सगळ्या कृत्याविरुद्ध जो कोणी बोलेल त्याला ते हाणामारी करणार, त्याच्या वाक्स्वातंत्र्याची कदर नाही करणार. आपल्या देशामध्ये एक जोड शब्द प्रचलित आहे, लेफ्ट लिबरल. तसे अनेक जोड शब्द चालतात. घरदार, घरदारावर तुळशीपत्र ठेवलं, घर हा वेगळा शब्द, दार हा वेगळा शब्द. बाजार हाट, बाजार हा वेगळा शब्द, हाट हा वेगळा शब्द, पण बोलायची पद्धत असते. घरदारावर तुळशीपत्र, जरा महिन्याचा बाजार हाट करायचा आहे, कपडा लत्ता, हे जोड शब्द आहेत. तसं लेफ्ट लिबरल हा शब्द प्रचलित झालेला आहे. पण इंग्रजीमध्ये आणखीन एक शब्द आहे ज्याला ऑक्झिमोरॉन असं म्हणतात. जेव्हा असे जोड शब्द हे बरोबर विरोधी अर्थी असतात तेव्हा त्याला ऑक्झिमोरॉन म्हणतात. मग लेफ्ट हा कधीच लिबरल असू शकत नाही, हा दुसऱ्याच्या विचार स्वातंत्र्याची कदर करत नाही. तो लिबरल फक्त स्वतःपुरताच असतो की विचार स्वातंत्र्य म्हणजे आमचे विचाराचं स्वातंत्र्य, तुमच्या नाही, तुम्ही आमचे विरोधक आहात, तुम्हाला विचार स्वातंत्र्य नाही, असं ते लेफ्ट लिबरल हा ऑक्झिमोरॉन आहे. लेफ्ट हा कधीही लिबरल असत नाही, हे इथे लक्षात घेतलं पाहिजे आणि यांनी सगळ्यांनी तेच केलं पाहिजे. हे मी म्हणण्याचं कारण आहे, गेल्या काही वर्षात किंवा गेल्या बऱ्याच वर्षामध्ये दलित चळवळीमध्ये डाव्यांनी मोठ्या प्रमाणावर प्रवेश केलेला आहे. मग ते दलित चळवळीच्या नावाने विद्यार्थ्यांचं संघटन करतात, कामगारांचं संघटन करतात, शेतकऱ्यांचं संघटन करतात, कर्मचाऱ्यांचं संघटन करतात, दलितांचं संघटन करतात, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव वापरतील, शाहू महाराजांचं नाव वापरतील, महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव वापरतील, सावित्रीबाई फुलेंचं नाव वापरतील आणि नेमकं या लोकांना जे अभिप्रेत नव्हतं तेच करतील. मग न्यायालयाच्या निर्णयाविरोधात जे न्यायालय आपल्या घटनेप्रमाणे स्थापन झालेलं आहे, जी घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचा सगळा मसुदा तयार केला, त्या घटनेप्रमाणे स्थापन झालेलं न्यायालय त्या न्यायालयाच्या विरोधात घोषणा देणं हे बाबासाहेब आंबेडकरांना मान्य होतं का?
हा माझा प्रश्न आहे. आपणच विचार करा या प्रश्नाच्या उत्तराचा. पण हे तेच करणार जे बाबासाहेब आंबेडकरांना मान्य नाही तेच बरोबर. बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार होते बरोबर त्याच्या विरोधात ते आपलं नॅरेटिव्ह सेट करणार, नाव मात्र बाबासाहेब आंबेडकरांचं घेणार. हे इथे लक्षात घेतलं पाहिजे. ह्या डाव्यांची सगळी मोडस ऑपरांडी म्हणजे काम करायची पद्धत ही त्यांची मोडस ऑपरांडी आहे, काम करायची पद्धत त्यांची अशी आहे, कार्यशैली ही त्यांची अशी आहे. आता यातून मग जे सगळं झालं त्यातून त्या रोहित वेमुलाची हत्या झाली. पण सुशील कुमारला मारहाण केली, त्याच्या वाक स्वातंत्र्याला सन्मान दिला नाही, याची चर्चा कुठेच नाही. त्यातून हे सगळं प्रकरण उद्भवलं, याची चर्चा कुठेच नाही. ह्या डाव्या मंडळींपासून सावध व्हायला पाहिजे. हे तुम्हाला विचार स्वातंत्र्य देणार नाहीत आणि त्यामुळे ही सगळी माहिती आपल्यापर्यंत यावी की मुळामध्ये घटना कुठे सुरू झाली हे सगळं कळावं. जे झाकले गेलेले किंवा दाबले गेलेले मुद्दे आहेत ते पुढे यावेत म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. हा विचार, ही माहिती अधिक लोकांना मिळावी यासाठी शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.